MORSHI येथे तानाजी युवा बहुउद्देशीय संस्था Maharashtra राज्य यांच्या वतीने 29 ऑगस्ट रोजी स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल सुद्धा घोषित करण्यात आला होता. तानाजी युवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शनिवारी 11 सप्टेंबर रोजी परशुराम मंगल कार्यालय येथे बक्षीस वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक नरेशचंद्र काठोडे तर प्रमुख अतिथी म्हणून Maharashtra राज्याचे माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे, ॲडव्होकेट प्रमोदसिंह गडरेल, योगेश घारड, सातपुडा विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनेश घोंगडे, MORSHI taluka power of मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, उद्धव मोरे प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी MPSC परीक्षा व UPSC परीक्षेत उत्तीर्ण होऊन अधिकारी म्हणून रुजू झालेले अंकुश नागपुरे IAS, तहसीलदार म्हणून प्राजक्ता बारसे, नायब तहसीलदार म्हणून अक्षय गडलिंग, प्रवीण घोटे भारतीय रेल्वे व पत्रकार अजय पाटील यांचा सत्कार मूर्ती म्हणून शाल व श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तानाजी युवा बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.